विजय असो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आमचे विकासजी पाटील सर, BJP सिक्स सेलचे, सिक्स एक्स सेलचे ते आघाडीचे राज्याचे संयोजक आहेत. पण दुसरे त्यांचे आमचे पाटील सर या ठिकाणी आले. आम्ही इथून गुपचूप निघून गेलो तुम्हाला न सांगता, कारण तेच होतं की पुन्हा तुम्हाला येऊन काहीतरी मला सांगायचं आहे म्हणून सगळ्यांना हात करून मी गेलो, गुपचूप निघून गेलो. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे म्हणून डायरेक्टली गेलो. आपल्या या ठिकाणच्या पोलिसांनी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं. तिथे गेल्यानंतर आदरणीय सैनिक साहेब यांच्या समोर त्यांनी गेल्यानंतर आम्ही जी चर्चेला सुरुवात केली त्या चर्चेनंतर त्यांच्या सगळ्या गोष्टी लक्षात आणून दिल्या. तुमचं आंदोलन आहे की नाही हेच त्यांना माहीत नव्हतं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. तर हरकत नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं. मग त्यांनी कोणत्या मॅडम, त्या जांभेकर मॅडम यांना फोन सुद्धा लावला. पहिल्यांदा आम्ही सगळे मुद्दे त्या ठिकाणी विस्तृत त्यांच्याशी बोललो, त्यांना समजावून की अनेक वर्षापासून हा जो विषय आहे प्रलंबित आहे. तेरा तेरा चौदा चौदा वर्षापासून शिक्षक कोणत्याही पेन्शन पासून त्यांना लागू झालेले नाही, त्याच्यापासून वंचित आहेत. आपले चौदा कर्मचारी बांधव एक्सपायर झालेले आहेत आणि त्याच्यामुळं हा उद्रेक आज निर्माण झालेला आहे. आपल्याला हा विषय तात्काळ सोडवायला पाहिजे. तुमच्याकडे चार वेळा मिटिंगला आम्ही आलो, आम्हाला समाधान झालं नाही, त्यामुळं कुठेतरी जाऊन आम्हाला या आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलं. मग तात्काळ हा प्रश्न सुटला पाहिजे. मग त्यांनी ताबडतोब त्या जांभेकर मॅडम यांना फोन लावला आणि त्यांना विचारलं की डी सी वनच्या संदर्भात तुम्ही काय कारवाई केली. तर त्यांनी सांगितलं साहेब आहे नाही. त्यांनी बोलले आता मला काय माहित नाही, आजच्या आज ही डीएल डीएल एक महिन्याच्या आतमध्ये तात्कालिक कारवाई झालीच पाहिजे असं त्यांनी सांगितलंय आणि तसं त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. मी त्यांना म्हटलं साहेब आपण रायटिंग मध्ये द्यावं अशी विनंती आहे. ते बोलले सर अठरा वर्षाचा प्रश्न मी स्वतः तुमचा पुढाकार घेऊन या ठिकाणी घेतला आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, चिंता करण्याचं कारण नाही. मग मी त्यांना सांगितलं की आता त्यांना म्हटलं की मला तुमच्याबरोबर एक बैठक द्याल का दोन चार दिवसात, तर ते निवडणुकीच्या संदर्भात बाहेरगावी चालले आहेत. मग त्यांनी आपल्याला BMC बरोबर बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आपले अन्य विषय आणि हे डीसीएस डीएल च्या संदर्भात काय काय मुद्दे घेतलेत ते आपल्याला समजायला पाहिजे. तुम्हाला अभ्यंकर साहेबांनी सांगितले ते आपल्याला कळलं पाहिजे ना. यांनी सांगितले की ते आमच्या फायद्याचे आहेत का तोट्याचे ते पण आम्हाला समजलं पाहिजे. मग त्यांनी सांगितले की ताबडतोब तुम्हाला डीएल मॅडमला बैठक घ्यायला लावतो, कारण तू उद्याच बरोबर की नाही? उद्याच डीएमसी मॅडम बरोबर ती बैठक आपली होईल, त्यातनं सगळे मुद्दे क्लिअर होतील. पण त्यांनी सांगितलं या डीएलचा विषय एक महिन्याच्या आतमध्ये मी संपवतो, पूर्वलक्षी प्रभावाने कसा लागू करता येईल त्याचाही त्यांनी त्या ठिकाणी विचार विनिमय केला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आश्वस्त केलं की आपले चौदा जे कर्मचारी बिचारे एक्सपायर झालेत त्यांना सुद्धा ती पेन्शन योजना लागू होणार असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणून चिंता करण्याचं कारण नाही. अन्य काही मुद्दे आहेत, ते मुद्दे त्यांनी सांगितले की त्याच्यामध्ये चर्चा करा, पण त्यांनी मला विनंती केली की सर तुम्ही शिक्षकांचे आमदार आहात, त्यामुळे तुमच्या बांधवांना जाऊन सांगा, माझ्या वतीने त्यांनी शब्द द्या असं त्यांनी सांगितलं की तुमचा विषय पूर्णपणे मिटवतो असं त्यांनी क्लिअर कट सांगितलंय. पुढे आडवं तिडवं त्यांनी घेतलेले नाहीत. कशापायी? ही तुमची आमची सगळ्यांची ताकद आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. हा आपल्या सगळ्यांचा विजय आहे, चिंता करण्याचं कारण नाही. उद्या आम्ही त्या ठिकाणी, मी इथंच आहे, आज पण आहे उद्या पण आहे, दोन दिवस मी त्याच्या थांबून आलोय. उद्या त्यांच्या बैठकीचं टायमिंग घेऊन त्यांच्याकडनं पूर्ण क्लिअर करू. साहेबांनी सांगितलं माझी गरज लागली, मी इथं नसलो तरी मी ऑनलाईन सुद्धा त्याला उपस्थित राहीन आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद देईन. माननीय अभ्यंकर साहेबांना सुद्धा फोन करून उद्या बोलून घेऊ आपण, त्यांच्याकडनं टायमिंग घेऊ. आणि आपला विषय हा आत्तापासून मार्गी लागला. एवढे दिवस कोणी सांगत होते झालं वगैरे असं वगैरे, काही नाही. आत्ता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि कशा पायी झाली सुरुवात, तर फक्त शिक्षक संघर्ष समिती तुमची जी आहे की नाही त्याच्यामुळे सुरू झालेले मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि यापुढे लक्षात ठेवा, शासन आपल्या सोबत आहे. मी सत्ताधारी पक्षातला आहे, Devendra Fadnavis साहेब तुमच्या सोबत आहेत, एकनाथजी शिंदे साहेब तुमच्या सोबत आहेत आणि अजितदादा पण तुमच्या सोबत राहतील, शिक्षण मंत्री तुमच्या सोबत राहतील. तर हा मुद्दा सगळ्यांना पटण्यासारखा आहे की जो कर्मचारी तीन वर्ष झालेत आणि त्याला कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना लागू होत नाही, ही चुकीचीच कुठेतरी गोष्ट दिसते. त्यावर सगळ्यांचं एकमत आहे, चिंता करण्याचं कारण गरज लागली पुढे आपल्याला तरी त्यांच्यापर्यंत पण जाण्याचा मार्ग निश्चितपणे आपण अवलंबून, मला वाटत नाही गरज वाटत नाही, पण काही टेक्निकली अडचण आलीच तर आपण तिथपर्यंत सुद्धा जाऊ. हा तुमचा आमचा सगळ्यांचा विजय झाला आहे. त्या बाबतीत आत्ता मी आपल्या सगळ्यांना तुमच्या समितीला एक सल्लागार म्हणून सल्ला देतो, सल्लागार म्हणून सल्ला देऊ ना की आजचं आंदोलन जिंकलेलो आहोत, स्थगित करावं अशी विनंती करतो. आता आता पुढची जबाबदारी, पुढची जी काय जबाबदारी असेल ती माझी असेल, अभ्यंकर साहेबांची सुद्धा असेल, कारण ते आमदार आपल्या Mumbai चे, त्यांची असेल आणि आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची असेल. आता सगळ्यांनी त्यांना त्रास देऊ नका, काय झालं कसं झालं तुम्ही सगळ्यांना कळवायचंय.